सरकारचं फेल्युअर म्हणावं लागेल का? कारण बच्चू भाऊ पण सरकारमधला एक भाग आहे आता सध्या. म्हणजे सरकारचं सगळ्याच गोष्टींना घेऊन जो आता मा-
त्याच्यावर बच्चूभाऊ बोलतील, मी तर त्या सरकारचा भाग नाहीये.
नाही, विचारला की सरकारचं फेल्युअर आहे का?
हा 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 हो.
कारण बच्चू भाऊ भाग आहे सरकार.
सरकारचा भाग असला म्हणजे बोलू नये हे तुम्ही ठरवलेलं आहे आणि हा तुमचा खरं तर अज्ञानपणा ठरेल. सरकारमध्ये राहू नये, सरकारमध्ये राहिलं तर बोलू नये, बोललं तर गुपचाप राहावं, हे काही मला मान्य नाही आहे. म्हणजे त्या विषय असा आहे का सुसंस्कृत म्हणजे काय, तर मंत्र्यांची मागच्या वेळेस दुरुस्ती झाली, त्याच्यात कोटी खर्च केले आणि आता दुसरी दुरुस्ती करताय त्याच्यातही कोटी खर्च केले. आणि मोदी आवासचे हप्ते भेटले नाही ओबीसींचे, चार महिने झाले. ही संस्कृती आहे का? राजानं आपले गड किल्ले सोडून रयतेसाठी जल भोगण्याची भूमिका घेतली, आग्र्यामध्ये कैद राहिले. ही संस्कृती राजांची निर्माण केली पाहिजे. ज्यांनी पुतळ्याचे उद्घाटन भूमिपूजन केलं त्यांनी उठबशा काढल्या पाहिजे. मोदीनं पहिले मोदीजीनं पहिले एक उठबशी तिथं जाऊन काढाव, शिंदे साहेबांना काढाव, तिथून ते फडणवीस साहेबांना दोन काढाव, त्यांनी एक काढू नये, कारण त्यांचं भाजपमध्येच भाजप केंद्रातही भाजप आहे आणि खाली भाजप आहे. तर यांनी उठबशा काढायला का हरकत आहे? आणि त्यांनी काढल्यानंतर आम्ही काढू नंतर मग, कारण आम्ही सोबत होतो म्हणून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.